कि आओ रे आओ खुशियां मनाओ ये मंगल बेला, मेरे घर का कण कण पावन.
सेवक एक मिनिट बघा, मुनिराजांचा आहार झाल्यानंतर आपण पुष्पवृष्टी करणार आहोत आणि पुष्पवृष्टी झाल्यानंतर म्हणजे पंचाक्षर करणार आहोत आणि ते झाल्यानंतर सगळेजण उभा राहून आणि सगळेजण इथं भक्तीच्या वातावरणामध्ये आरती करायची आहे.
हा हा पंचाचार वृष्टी.
पहिला पुष्पवृष्टी होणार.
हा धनपती कुबेर, धनपती कुबेर,
थोडा फुलांचे थोडी फुलांची व्यवस्था करा, ताट भरून दोन चार ताट भरून फुलं आणा.
रत्न पुष्प दोन्ही पण घ्यायचं आहे, रत्न पण घ्यायचं, पुष्प पण घ्यायचं आहे. ही पंचाचार्य वृष्टी आहे जी भगवंतांचा आहार झाल्यानंतर या ठिकाणी होत असते. धनपती कुबेर आपण या ठिकाणी यायचं आहे आणि पंचाचार्य वृष्टी या ठिकाणी करायचं आहे.
सेवक एक सवाल काढा, पुष्पवृष्टी करण्याचं सर.
हा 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 हा
सगळेजण खाली बसून घ्या, ज्यांनी आहार दिला ना खाली बसून घ्या, डबल डबल येऊ नका.
हा तिकडून तिकडचा टेबलवरचा माईक चालू करा.
खाली बसा म्हणजे
हा चला चला चला. एक सवाल आहे या ठिकाणी, जरा इको कमी करा. हा हा एक सवाल आहे या ठिकाणी, भगवंताचा आहार झाल्यानंतर या ठिकाणी पुष्पवृष्टी करण्याचा मान कुठून सुरुवात करा, लवकर लवकर बोला. पुष्पवृष्टी करण्याचा मान, पुष्पवृष्टी लवकर लवकर बोला, कुठून सुरुवात करायचा. भगवंतांचा आहार झाल्यानंतर अकराशे अकरा रुपये, अकराशे अकरा इकडे झाले सुरुवात, अकराशे अकरा. हा लवकर लवकर बोला. पुष्पवृष्टी करण्याचा मान अकराशे अकरा, एक बार अकराशे अकरा, दोन. आपला सहकुटुंब सहपरिवार घेऊन या ठिकाणी आपण पुष्पवृष्टी करू शकता. आहार झाल्यानंतर सोडायची गरज नाही, त्यामुळं
हॅलो,
पंधराशे, पंधराशे पंधरा, पंधराशे पंधरा, एकवीसशे एकवीस, एकवीसशे एकवीस, एकवीसशे एकवीस, एक वार, एकवीसशे एकवीस, दोन. सर रत्न आणि पुष्प तयार पाहिजेत आपल्याला.
पाठवले तिथं पुष्प आले काय बघा तिथं,
हा पुष्प
सन्मती त्यांची कमंडल घेऊन ये, त्यांची कमंडल.
आले आलेत ना पुष्प? ओके, आले तिथं.
नाही हो. हा चला, एकवीसशे एकवीस एक, एकवीसशे एकवीस दोन. रत्न आलेत नुसता, रत्न
रत्न आले, पुष्प द्या.
काय आले? फुलं आल्यात, रत्न आले नाही. रत्नांची पिशवी कोणाकडे आहे?
रत्न आले तिथं कुबेरांच्याकडे आहे.
पंचवीसशे पंचवीस आणि तीन हजार तीनशे तेहतीस रुपये, तीन हजार तीनशे तेहतीस रुपये. पुष्पवृष्टी करण्याचा मान तीन हजार तीनशे, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, पाच हजार पाचशे पंचावन्न एक, पाच हजार पाचशे पंचावन्न, सहा हजार सहाशे सहासष्ट, सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये. आणि भाग्यवान आहात तुम्ही, तुम्हाला सवाल धरायला लागले नाही कुठले, कारण हा किती आठ हजार, आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, नऊ हजार नऊशे नव्याण्णव, एक वार अकरा हजार एकशे अकरा, अकरा हजार एकशे अकरा. लवकर लवकर बोला, एवढ्या स्वस्तात बघा, लाखांना सवाल जातो, एक घास या ठिकाणी या इक्षुरसाचा एक घास देण्यासाठी आपण या ठिकाणी लाखो रुपये खर्च करायला लागतात, पण तुम्हाला या ठिकाणी फ्रीमध्ये मिळालेला आहे. लवकर लवकर बोला. अकरा हजार एकशे अकरा एक, अकरा हजार एकशे अकरा दोन, अकरा हजार एकशे अकरा अडीच, बारा हजार दोनशे बारा, बारा हजार दोनशे बारा, बारा हजार दोनशे बारा. पुष्पवृष्टी करण्याचा मान, पुष्पवृष्टी करण्याचा मान बारा हजार दोनशे बारा एक, बारा हजार दोनशे बारा दोन, बारा हजार दोनशे बारा अडीच, पावणे तीन नव्याण्णव. अंतिम संधी फक्त एकदा विचार करून समज सोडण्यात येईल. कोण आठ हजार, सात हजार, नऊ हजार ज्यांनी बोलले त्यांनी विचार करून सांगा. बारा हजार दोनशे बारा एक, दोन, अडीच, पावणे तीन, अकरा वाले काय करायचं? चला बारा हजार दोनशे बारा एक, दोन, अडीच, पावणे तीन नव्याण्णव आणि बारा हजार दोनशे बारा रुपये तीन बार. नाव सांगा.
असं नाही, काही हरकत नाही. बघा, ज्या परिवारामध्ये भगवंताचा आहार होत असतं त्या परिवारामध्ये आहार बघण्यासाठी स्वर्गाचे देवसुद्धा येत असतात.
हा
कारण की दीक्षा देण्याचा योग फक्त मनुष्यांना असतं, आहार देण्याचं सौभाग्यसुद्धा फक्त मनुष्यांनाच मिळत असतं. देवलोक पंचकल्याण करतात पण दीक्षा घेऊ शकत नाहीत. देवलोक भक्ती करू शकतात परंतु मुनिराजांना आहार देऊ शकत नाहीत. हे सौभाग्य फक्त आणि फक्त गर्भचे जे मनुष्य आहेत त्यांनाच मिळत असतं. परंतु मुनींचा आहार बघण्यासाठी स्वर्गाचे देवसुद्धा येत असतात आणि ते पंचवृष्टी करत असतात. जलवृष्टी, गंधवृष्टी, रत्नवृष्टी, देवदुंदुभे आणि जय जयकार हे पाच आश्चर्य, पाच रत्न आहेत. तर आपण आज भगवंताचा आहार निर्विघ्न संपन्न झाल्यानंतर इथं आपण रत्नवृष्टी करणार आहोत, पुष्पवृष्टी करणार आहोत. पुष्पवृष्टीचा सवाल झाला आहे.
झाला.
आता यानंतर भगवंताचा आपण आ-, मुनिराजांचा आपण आरती करणार आहोत सामूहिक रूपानं.
अनिता, हा दीपक उपाध्याय ना? अनिता दीपक, अनिता भरत उपाध्याय, अनिता भरत उपाध्याय पुष्पवृष्टी करण्यासाठी बारा हजार दोनशे बारा रुपये.
बारा हजार दोनशे बारा अनिता भरत उपाध्ये.
आरती, आरतीचा
हा आता मंगल आरती करण्याचा मान कोण भाग्यशाली परिवार? मंगल आरती. चला सुरुवात करा आता, पाच सुरुवात करूया. चला आदिनाथ मुनी महाराजांची आरती आहार झाल्यानंतर प्रथम प्रप्रथम आरती.
प्रप्रथम प्रथम तीर्थंकर आदिनाथ मुनी झाल्यानंतर, प्रथम आहार झाल्यानंतर आरती करण्याचा सौभाग्य फार अत्यंत भक्तीच्या भावनामध्ये आपण आरती करणार आहोत.
हा लवकर लवकर बोला. मंगल आरती करण्याचा मान लवकर लवकर. हा लवकर लवकर बोला. पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, पाच हजार पाचशे पंचावन्न एक, पाच हजार पाचशे पंचावन्न दोन, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये अडीच, पावणे तीन नव्याण्णव. सह कुटुंब सहपरिवार येऊन या ठिकाणी या समोर राऊंड मध्ये या ठिकाणी आपण भक्ती करायचं आणि मंगल आरती करायची आहे. पाच हजार पाचशे पंचावन्न एक, पाच हजार पाचशे पंचावन्न दोन, पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये अडीच, पावणे तीन नव्याण्णव आणि पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. कोण बोलणार आहे का? लवकर लवकर बोला, आपले भाव वाढवा. पाच हजार पाचशे पंचावन्न एक, दोन, अडीच, पावणे तीन नव्याण्णव. मंगल आरती करण्याचा मान पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. लवकर लवकर बोला. इकडं मगाशी आपण अकरा हजार पण गेला होता. लवकर लवकर बोला. सहा करूया.
मंगल आरती आहे, सहकुटुंब सहपरिवार. चला पाच हजार पाचशे पंचावन्न एक दोन अडीच पावणे तीन नव्याण्णव आणि मंगल आरती करण्याचा मान पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये. बोलणार आहे किती? सात सात हजार सहा हजार सहाशे सहासष्ट रुपये, सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये, सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये एक, सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये दोन, सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये अडीच पावणे तीन नव्याण्णव. आणि ही अंतिम संधी भगवंतांची प्रप्रथम मुनी महाराजांची, आदिनाथ मुनी महाराजांची आहार झाल्यानंतर प्रप्रथम आरती करण्याचा मान सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये.
स्नेहल मंत्री बघा, या पंचकल्याणकामध्ये माता पिता बनण्याचा सौभाग्य सुनील मंत्री सौभाग्यवती स्नेहल मंत्री यांना मिळालं आहे. व्यवहाराच्या दृष्टीनं आदिनाथ मंत्रींच्या परिवारामध्ये जन्म घेतले, माता पिता होण्याचं सौभाग्य साडेपाच लाख रुपयाचं सवाल धरून याने माता पिताचं जे पद आहे या पदाला त्यांनी भूषवले आहेत. स्नेहल कुठे गेले? चौकीत गेले. स्नेहल मंत्री, सुनील मंत्री, तुमच्या सुपुत्र आदिनाथांचं आहारचर्या होत आहे. दोघंजण जोडीनं आहार द्या की चौक्यात गेले. ठीक आहे, चला
चला सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये मंगल आरती करण्याचा मान एक वार, दोन वार, अडीच वार बोलणार आहे. मंगल आरती तुमचंच आहे ना? चला सात हजार सातशे सत्याहत्तर एक दोन अडीच पावणे तीन नव्याण्णव आणि सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये तीन वार. नाव सांगा.
आता एक काम करायचं आहे. कोण कोण आहार दिले उभा राहा बघू, थोडंसं उभा राहा, तुम्ही उभा राहा. ज्यांनी ज्यांनी आहार दिला ना, आपलं केटरिंग वगैरे जे आहे, आपलं जे काही आहे इथं ठेवून सगळेजण इकडे पाठीमागं उभा राहा.
सिद्धांत कुमार कल्लप्पा गंगाई यांनी हा मान घेतलेला आहे. सर नाव लिहिलं तुला?
सगळेजण पाठीमागं पाठीमागं उभा राहा.
सिद्धार्थ कुमार कल्लप्पा गंगाई.
तुमचं मेन्यू वगैरे
सिद्धार्थ कुमार कल्लप्पा गंगाई
हा सात हजार सातशे सत्याहत्तर.
ज्यांनी ज्यांनी आहार दिला ना मागं
सात हजार सातशे सत्तर रुपये.
सगळेजण हात जोडून उभा राहायचं आहे.
हा
इकडचे अक्का बरे, तंगी बरे, हो सुरेखा, सगळेजण इकडे उभा राहा. ज्यांनी आहार दिला नाहीत त्यांनी मात्र पुढे आहार देणार उभा राहायचं, बाकी सगळे मागं मागं उभा राहा. बघा मी काही सांगत आहे तर काहीतरी होणार आहे समजायचं. सगळे मागं राहा, सगळे मागं राहा. मिठारे परिवार कुठे आहेत? तुम्ही प्रथम आहार देण्याचं सौभाग्य प्राप्त केला. पुष्पवृष्टीचं सौभाग्य कोणाला मिळालं आहे? तुम्ही इकडे,
हा इथं उपाधी परिवार.
तुम्ही इथं उभा राहा, है ना. तुमचे आणि कोण परिवारचे असतील तर त्यांना पण बोलवून घ्या. हा, ही किटली खाली ठेवा, किटली खाली ठेवा.
महाराजजी पुष्पवृष्टी ते करणार, रत्नवृष्टी गणपती कुबेर करणार.
हा, इकडे या. रत्नवृष्टीवाले थोडंसं माझ्याजवळ येऊन उभा राहा. एक मिनिट, लाईन उभा राहा. बाकी तुम्ही सगळं मागं उभा राहा. तुमचं बी मी उपयोग करून घेणार आहे. थोडंसं मागं उभा राहा. अहो तुम्ही उभा राहा ना, दिसत नाही. ठीक ठीक, थोडंसं मागं मागं बसा की. मागं म्हणजे लहान मुलासारखं थोडं सरकल्यासारखं करतात तुम्ही. थोडंसं समजून घ्यावं. चला सुयोग, सुयोग, सर्वप्रथम आपण पुष्पवृष्टी करणार आहोत.
हा हा हा
हे भगवंतांना इथंच ठेवा.
पीठावरतीच ठेवायचं.
हा ठेवा ठेवा, नंतर करू, ठेवा. हा
भगवान की, आदिनाथ मुनी महाराज की.
मिठारे परिवार, मिठारे परिवार,
संकेत थोडासा इथे माणसं दिसत कसं करायचं?
तुम्ही आता बसून घ्या. तुम्ही आपल्या स्थानापन्न व्हा, तुमचं काम संपलं आहे. मिठारे परिवार मागे बसा. आता यानंतर एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बघा, आम्ही तुमच्या पूजामध्ये आलो. नो लॉस नो प्रॉफिट, काय घेणं नाही काय घेणं नाही. फक्त एकच उद्देश होता, पट्टणकोडोलीमध्ये छान प्रकारे पंचकल्याणक व्हावं. आहार निर्विघ्न संपन्न झाला आहे. आता यानंतर आपण महाराजे आणि आम्ही मिळून, महाराजे आम्ही मिळून भगवंता मुनिराजांना आपण पिंची देत आहोत. कोण सन्मती आहे? सन्मती ये बरं, ये ये ये. थोडंसं तुम्ही मागे सरका. सुजाता मागं म्हणजे ना कळत नाही, एकदम मागे सरका हो. सन्मती
हा अरे पीछे रे पीछे तू बता, तूने जाने ना जाने कैसा तुझे किया, गुरुवर ने तुम्हें अपने आके धन्य किया. लो आदिनाथ मुनि महाराज की, लो परम पूज्य आदिनाथ मुनि महाराज की.
माताजी थोडंसं सरका, थोडंसं मागे सरका. पुष्पवृष्टी तुम्ही करणार आहात, तुम्ही रत्नवृष्टी. बस फेरी मारायची आहे तीन वेळा, है ना. कोणी तुम्ही उठायचं नाही, मी हात जोडून सांगतो, कारण की पाठीमागच्या लोकांना दिसावं, है ना.
बरं दादा.
तुम्ही जर उठला तरी सगळेजण उठतात. तुम्ही बसून बघायचं आहे. फक्त ज्यांनी सवाल धरला तीन प्रदक्षिणा सुयोग्य सुरू करा.
हा
माताजी थोडं मागं, माताजी हा.
बाकीचे सर्वांनी दोन्ही हात उंचावून.
किती सांगू मी, किती सांगू मी, सांगू कोणाला, किती सांगू मी, सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. फुले वेचू जरा रत्ने उजळू जरा, फुले वेचू जरा रत्ने उजळू जरा, माझ्या घरी आहार झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी, सांगू कोणाला, किती सांगू मी, सांगू कोणाला, माझ्या घरी आहार झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
त्यानंतर आरतीचे सवाल कोणाचे आहे? आरतीचे गंगाई परिवार कोण आहे?
गंगाई गंगाई परिवार
आरतीचे सवाल पुढे या.
आहेत पाटील आलेत की इकडे या, इकडे महाराज जवळ.
कोण आहे? आरतीचे सवाल कोण धरले आहेत?
बिन सोहळ्याचं तिथं कोण जाऊ नका, बाकीचे लोक बाहेर या, कृपा करून बाहेर या. आपल्या लक्षात यायला पाहिजे.
गंगाई परिवार तर्फे या ठिकाणी भोज
बिन सोहळ्याचे कृपा करून बाहेर या.
कोण आहेत गंगाई?
मंगा गंगाई परिवार आहे. भोजकर परिवार पण समोर यायचा.
पुढे
भोजकर परिवार बघा, त्यांचे कोण पाहुणे आहेत ना, त्यांनी समोर यायचा. लवकर लवकर या.
ही आरती द्या त्यांच्या हातामध्ये. सेवक सगळ्याच उभा करूया.
हा, सगळ्यांनी सगळ्यांनी हा सगळ्यांनी उभं राहायचं आहे.
सगळे जण उभा राहा, सगळे जण उभा राहा.
तुम्ही
जसं की आपल्या घरामध्ये आदिनाथ भगवंतांचा आहार झालाय, हा आनंद
जे एक मिनिट, जे सवळ्यामध्ये आहेत ते असं प्रदक्षिणा आरती करायचे आणि बाकीची लोक यथास्थितीत तिथंच उभा राहून आरती करायची.
मोठा हा, तुम्हाला पण जागा आहे, तुम्ही पण गोल राऊंड करून भक्ती करा. चला, इथे एक मोठा राऊंड होईल. जे सोळा प्रकारचा आहार घेत ना त्यांचा मोठा असा राऊंड होईल आणि परिवारातला आतल्या आत एक राऊंड होईल. चला, गंगाई परिवारातर्फे त्यांची माऊली जी भोसकर आहे, भोसकर परिवाराने समोर यायचं मंगल आरतीला. चला, मंगल आरती.
आदिनाथ मुनि महाराज की, आदिनाथ मुनि महाराज की, आदिनाथ मुनि महाराज की, उपस्थित आचार्य संघ की.
अशा प्रकारानं
आज का आनंद की.
अशा प्रकारानं अत्यंत भक्तीच्या वातावरणामध्ये आदिनाथ भगवंताचा, आदिनाथ मुनिराजांचा आहार निर्विघ्न संपन्न झालाय.
महाराज एकच मिनिट.
टाळ्याच्या गजरामध्ये सगळेजण एकदा टाळ्या वाजवा.
आणि छान वाटते, लय छान वाटते, छान वाटते, मला छान वाटते, आदिनाथाची मूर्ती मला छान वाटते, आदिनाथाची मूर्ती मला छान वाटते, छान वाटते, लय भारी वाटते, छान वाटते, लय भारी वाटते, आदिनाथाची मूर्ती मला छान वाटते, आदिनाथाची मूर्ती मला छान वाटते. जय हो. या महाराज, तुम्ही त्यांच्याकडे द्यायला तुम्ही दुसऱ्याकडे देऊ नका.
एक मिनिट, मूर्ती ज्यांनी घेतलाय ना, ज्यांनी मूर्ती घेतलाय त्यांना मी सांगते इकडे यायचं, थोडंसं वाट सोडा, वाट
भीमसेन महाराज, आचार्य आचार्य ते त्यांना दिलाय मूर्ती करता त्यांनी नियम घ्यायला पाहिजेत काहीतरी.
एक
हा
एक बघा, एक सूचना, एक सूचना, एक सूचना आहे का पंडितजी आहेत का प्रतिष्ठेचे?
आहेत आहेत.
बघा, आज पंचकल्याणकाचा चतुर्थ दिवस आहे. केवलज्ञान कल्याणक समवशरणाची रचना झाली आहे. आता भगवंतांना स्थानापन्न केल्यानंतर समस्त संघ, महाराजजी म्हणा, माताजी म्हणा, सर्वजण आपापल्या निवासामध्ये जाऊन आहार लावतील. ज्यांना आहार द्यायचा आहे त्यांनी चौक्यामध्ये कडगान करण्यासाठी उभा राहा. त्यानंतर तुम्ही जेवण करा. मध्यान्ही दुपारी बरोबर म्हणजे समोसरण रचना दोन वाजता धर्मसभा तुम्ही बघणार आहात. एक अद्भुत असा कार्यक्रम दुपारी होणार आहे. न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम, अशा प्रकारचे प्रश्नोत्तरे इथंच राबवणार आहोत. सगळेजण या कार्यक्रमामध्ये तुम्ही भाग घ्या. चला मूर्ती घ्यायची, चला.
हा, आणि या ठिकाणी भगवंतांचा पहिला आहार इक्षुरसाने झाला होता, त्यामुळे या ठिकाणी सर्वांच्यासाठी
आणि एक सूचना आणखी, ज्यांनी आहार दिला ते तर भाग्यवान आहेत, पण ज्यांना आहार देण्याची भावना आहे त्यांनी आपल्या स्वेच्छानं पाच हजार रुपये म्हणा, तीन हजार रुपये म्हणा, एक हजार म्हणा, कमीत कमी पाचशे रुपयाची पावती घेऊन तुम्ही आहारदानासाठी सहयोग करायचं आहे. इथं आपले पंचकल्याण कमिटी इथे बसले आहे, तुम्हाला ते पावती दिल्या. ज्यांना ज्यांना पावती घ्यायची आहारदानाच्या नावाने आदिनाथांचं निर्विघ्न आहार झालाय, सगळेजण पावती घेऊन आहारदानाचा लाभ घ्यायचा आहे.
हा,
कैलासाची जयपाल बंधू भोजकर यांच्या स्मरणात आज आहाराच्या आनंदात प्रित्यर्थ जयपाल दीपक जयपाल भोजकर, पद्मश्री अमोल मगदूम आणि पद्माकर जयपाल भोजकर यांच्याकडून आहारदानासाठी दहा हजार एक रुपयाची देणगी आलेली आहे.
क्या बात है, क्या बात है.
धन्यवाद, अभिनंदन.
यथाशक्ती तथा दान या ठिकाणी. हा, आणि
बघा, तो परिवार भाग्यवान आहे ज्याने प्रप्रथम आदिनाथ भगवंतांना आदिनाथ मुनिराजांना आहार दिले होते. तर राजा श्रेयांस राजा अत्यंत भाग्यशाली, कारण की तीर्थंकर मुनिराजांना जे आहार देतात ते तद्भव मोक्षगामी असतात. ते सुद्धा वडील म्हण, पुत्र म्हण, मोक्ष म्हणून सगळेजण
हा सर, एकच मिनिट सर, सूचना आहे.
रस्ता करून सुद्धा
या ठिकाणी आदिनाथ भगवंतांना पहिला जो आहार झाला तो एकशे वर्षाचा आहार होता सर, शिरगुप्पे सर. आणि या ठिकाणी गुंडे परिवारातर्फे सर्वांच्यासाठी एकशे वर्षाची व्यवस्था आहे. सर्वांनी एकशे वर्ष घ्यायचा आहे मंडपाच्या बाहेर. हा?
सध्या आता चालू आहे उसाचा रस, इक्षुरस वाटपाचं काम चालू आहे.
चालू आहे,
ज्यांना कोणाला स्वी ज्याला कोणाला स्वीकारायचं त्यांनी त्या ठिकाणी आस्वाद घ्या.
सगळ्यांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
गुंडे परिवारामार्फत हा रस देण्यात येत आहे. सर्व गुंडे परिवाराला धन्यवाद, हार्दिक अभिनंदन.
हा, जलकुंभ कर्णोद्धार जर आले असेल,
महाराजांना रस्ता द्या, महाराजांना रस्ता द्या.
जलकुंभचे सभासद जर आले असतील तर या ठिकाणी अभिषेक प्रारंभ होतोय. आपण अभिषेकासाठी समोर यायचं.
एम एच दहा ए एन बेचाळीस अठ्ठ्याऐंशी आणि ही गाडी आपल्याला ट्रॅफिकमध्ये आपण.